जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील तरकारी मार्केटमध्ये 4 ऑक्टोबर 2025 रोजी भाजीपाल्याची आवक मोठ्या प्रमाणात झालेली आहे. 2-3 दिवसापूर्वी पाऊस पडल्यामुळं काही प्रमाणामध्ये आवक घटलेली आहे. तथापि फ्लावर, कोबी, वांगी, बटाटा, घेवडा, दोडका, चवळी सगळ्याची आवक चांगली झालेली आहे. प्रामुख्याने फ्लावर आणि कोबी पावसामुळं सडलेली आहे. तरी देखील ज्या शेतकऱ्यांनी योग्य प्रकारे काळजी घेतली त्यांचा माल या ठिकाणी विक्रीला आलेला आहे. 4 ऑक्टोबर 2025 रोजी प्रत्यक्षात तरकारी भाजीपाल्याला बाजारभाव काय मिळतोय आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत एक आडतदार आहेत. शिंदे साहेब, काय सांगाल, आज 4 ऑक्टोबर 2025 भाजीपाल्याला काय बाजारभाव आहे?
भाजीपाल्याचे बाजारभाव वाढलेले दिसतात आहे. फ्लावरी, चांगल्या फ्लावरी आज 150 रुपयापर्यंत झालेले आहेत 10 किलोचे बाजार. कोबे झालेले आहेत 130 रुपये 10 किलोपर्यंत. मक्याचे बाजार 100 ते 120 रुपये 10 किलोपर्यंत झालेले आहेत. वालपापडी झालेली आहे 600 रुपयापर्यंत. फरशा, चांगल्या फरशा झालेल्या आहेत आज 500 रुपयापर्यंत. घेवडे, चांगले घेवडे 600 रुपये झालेले आहेत. दोडक्याचे बाजार 300 रुपयापासून 400 रुपये झालेले आहेत. चांगल्या चवळ्या झालेल्या आहेत आज 500 रुपयापर्यंत. त्याच्यानंतर ज्वेलरी मिरची चांगली जर असेल तुमची तर 600 रुपये 10 किलोपर्यंत झालेली आहे. काळी मिरचीचे बाजार सुद्धा वाढलेले दिसतात, 500 रुपये काळी मिरची झालेली आहे.
वाटाणा?
हा?
वाटाणा?
वाटाणा नाहीये, वाटाणा आज कमी होता, तरी 130 रुपये किलोपर्यंत वाटाण्याचे बाजार झालेले आहेत. गवारीचे बाजार, चांगले गवारी 120 रुपयापर्यंत किलोपर्यंत झालेले आहेत. आणि शेवग्याचे शेंगा, चांगले जर शेवगे असतील तर 600 रुपयापासून 800 रुपये 10 किलोचे बाजार आहेत.
शेवग्याच्या शेंगा? फरशी?
फरशी, चांगली फरशी 500 रुपये 10 किलोपर्यंत झालेली आहे.
राजमा?
चांगले राजमे 500 रुपये, 600 रुपये 10 किलोपर्यंत झालेले आहे.
तोंडली?
तोंडली बाजार फारच कमी आहे, तरी पण चांगली तोंडली असेल तर 400 रुपये 10 किलोपर्यंत आहे.
बीट?
बीटाचे चांगले बीट 200 रुपये 10 किलोपर्यंत झालेले आहेत, 150 ते 200 रुपये 10 किलोचे बाजार.
मका?
मका 120 रुपयापर्यंत झालेली आहे 10 किलोचे बाजार.
गाजर?
गाजर 200 रुपये ते 250 रुपये आपले लोकल गाजर, आणि बाहेरचे इंदूर गाजर असेल तर 300 रुपयापर्यंत झालेली आहे.
वांगी?
वांगी, अगोरा वांगी आज झालेली आहे 220 रुपयापर्यंत. तुमच्या आपली साधी जी वांगी आहेत, काटेरी वांगी, त्याचे बाजार 500 रुपयापर्यंत झालेले आहेत.
भेंडी?
भेंडीचे बाजार 400 रुपये 10 किलोपर्यंत झालेले आहेत.
आज सगळ्यात जास्त आवक कशाची झाली?
आवक जेमतेमच आहे, आवक अशी जास्त कशाची नाही.
जास्त बाजारभाव कशाला मिळाले?
जास्त बाजारभाव गवार, वाटाणा, फरशी, तुमचे घेवडे यांना चांगले बाजारभाव आहे. घेवडे, चांगले घेवडे असतील तुमचे 600 650 रुपये 10 किलोपर्यंत झालेले.
दुधी भोपळा?
दुधी भोपळा, चांगला दुधी भोपळा 250 रुपये ते 300 रुपये झालेले आहेत. चांगल्या काकड्या जर असेल तुमच्या सफेद, आज 280 रुपयेपर्यंत 10 किलोचे बाजार झालेले आहेत.
डांग्या भोपळा?
डांगर भोपळ्याचे बाजार कमी झालेले आहेत, 80 ते 100 रुपये डांगर भोपळा आहे. हिरव्या काकड्या तुमच्या 120 ते 150 रुपयापर्यंत झालेले आहेत.
लसूण?
लसणाचे बाजार स्थिर आहेत, जे आहेत तेच आहेत. 80 रुपये किलोपर्यंत मोठा लसूण आहे.
कांदा?
कांद्याचे बाजार 120 रुपये ते 130 रुपये चांगले कांदे.
आता बाजार वाढतील, कमी होतील का काय राहील?
बाजार तर कसं मालाची आवक फारच जमतेम असल्यामुळे बाजारभाव अजून थोडेसे वाढतील किंवा हे बाजार स्थिर राहतील.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या या तरकारी मार्केटमध्ये 4 ऑक्टोबर 2025 रोजी भाजीपाल्याची आवक घटलेली आहे. याच्यामध्ये फरशी, घेवडा, दोडका, दुधी भोपळा, त्याचबरोबर शेवग्याच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा याचे बाजारभाव वाढलेले पाहायला मिळतात. फ्लावर कोबी देखील शेतामध्ये सडलेली आहे, त्याचे देखील बाजारभाव वाढलेले आहेत. प्रामुख्याने मिरची, ढोबळी मिरची, काकडी, मका या सगळ्याचे बाजारभाव वाढलेले आहेत. शेतकरी बांधवांनो, जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या ह्या नारायणगावच्या मार्केटमध्ये आपल्या डोळ्यासमोर भाजीपाल्याची विक्री होत असल्यामुळे मालाची प्रतवारी करून आणा. सध्या पावसामुळे बहुतांशी शेतामधलं पीक वाया गेलेलं आहे, परंतु आवक कमी झाल्यामुळे बाजार वाढलेले आहेत. हे बाजारभाव अधिकचे वाढू शकतात असं व्यापारी बांधव सांगतात. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.